नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, तहसील कार्यालयामार्फत आपल्याला वेळोवेळी सूचना येत असतात. मग आपण त्या सूचनांचे पालन करतो, कागदपत्रे नेऊन देतो, परंतु त्या सूचनांची कार्यवाही न झाल्यामुळे, प्रशासनाच्या चुकामुळे सर्व दिव्यांग बांधव, निराधार बांधव यांना त्रास सहन करावा लागतो. मग काही दिव्यांग बांधवांना जमा झाले, काही दिव्यांग बांधवांना ते जमा झालेले नाही. मग आता त्या ज्या दिव्यांग बांधवांना एक हजार रुपये मिळालेले नाही, फक्त दीड हजारच मिळालेले आहे, त्यासाठी शासनाने सूचना दिलेल्या होत्या, परंतु त्या दिव्यांग बांधवांचे अजूनपर्यंत पैसे मिळालेले नाही. तर मग यात प्रशासनाची काय चुकी झालेली आहे आणि कधीपर्यंत दिव्यांग बांधवांना हे पैसे मिळू शकतात, त्या संदर्भात आपण महत्त्वाची अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की दि या ठिकाणी प्रशासनाने लगेच या ठिकाणी ज्या दिव्यांग बांधवांना आठ तारखेला पैसे जमा झाले आणि ज्या दिव्यांग बांधवांना जमा झाले नाहीत त्या संदर्भात महत्त्वाची कार्यवाही करण्याची सूचना देण्यात आलेल्या होत्या. मग नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे नऊ ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या होत्या की विशेष सहाय्य योजनेतील जे दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांच्या अर्थसहाय्याबाबत लगेच कार्यवाही करावी. कारण की काय झालं होतं, काही दिव्यांग लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य अडीच हजाराऐवजी दीड हजार रुपये एवढेच वितरित झाल्याच्या तक्रारी त्या ठिकाणी शासन स्तरावर प्राप्त झाल्या होत्या. त्या संदर्भात सर्व जिल्हाधिकारी, तहसीलदार यांच्या समवेत बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये सर्व चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये सांगण्यात आलं होतं की दिव्यांग लाभार्थ्यांचे माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य अडीच हजाराऐवजी दीड हजार रुपये इतके वितरित झालेले आहे. अशा दिव्यांग लाभार्थ्यांची जिल्हानिहाय यादीसुद्धा शासनाने पत्रासोबत जोडून पाठवली होती. तरी अशा दिव्यांग लाभार्थ्यांची U D I D card पडताळणी करून डी बी टी पोर्टलवर अपडेट करण्यात यावी, म्हणजे डी बी टी पोर्टलवर दिव्यांग योजनेत त्यांचं नाव अपडेट करण्यात यावं, जेणेकरून जे उर्वरित दिव्यांग बांधव आहे त्यांचे माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे उर्वरित एक हजार रुपये इतके अर्थसहाय्य त्यांच्या खात्यात जमा करता येईल, अशा पद्धतीने नऊ ऑक्टोबर रोजी सूचना दिलेल्या होत्या. तर मित्रांनो, एवढे दिवस झाले अजूनपर्यंत ते एक हजार रुपये दिव्यांग बांधवांच्या खात्यावर जमा झालेले नाही, तर काही दिव्यांग बांधवांना काहीच पैसे मिळालेले नाही. तसेच मित्रांनो, तहसील कार्यालयाच्या मार्फत सुद्धा अशा पद्धतीने पत्र काढून या ठिकाणी सर्व दिव्यांग बांधवांना सूचना देण्यात आलेल्या होत्या की आपण लवकरात लवकर कागदपत्रे जमा करावी. म्हणजे तहसील कार्यालयामधून बघा, इथं तलाट्यामार्फत सूचना दिलेल्या होत्या, कोणकोणते कागदपत्र जमा करण्यास सांगितले होते. तर विषय बघा, विशेष सहाय्य योजनेतील योजनेअंतर्गत अर्थसहाय्यात प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांना अर्थसहाय्य मिळण्याबाबत उपाययोजनेबाबत ज्या संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना वाढीव अनुदान प्राप्त झालेले नाही, म्हणजे अडीच हजार रुपये मिळालेले नाही, त्या लाभार्थ्यांनी खालील नमूद केलेल्या कागदपत्रांची झेरॉक्स प्रत तहसील कार्यालयात संजय गांधी निराधार योजना शाखेमध्ये जमा करावी, अशा सूचना देण्यात आलेल्या होत्या तेरा ऑक्टोबर रोजी. Aadhaar card xerox, bank passbook xerox, divyang U D I D card xerox, online divyang प्रमाणपत्र झेरॉक्स, आधार लिंक मोबाईल क्रमांक, अशा पद्धतीने कागदपत्र जमा करण्यास सांगितलेले होते. आणि ज्यांच्याकडे U D I D card तात्पुरते असेल त्यांनी त्याच्यासोबत ते रिन्युअल करून घ्यायचं आहे आणि सर्व सदर कागदपत्रे निर्धारित कालावधीत सद सादर न केल्यास वाढीव अनुदान वितरणास अडचणी येऊ शकते. त्यामुळे सर्व लाभार्थ्यांनी याची नोंद घ्यावी आणि हे जे काही आधार कार्ड, बँक पासबुक, divyang U D I D card, online divyang प्रमाणपत्र, आधार लिंक मोबाईल क्रमांक हे जमा करण्यास सांगितले. सर्व निराधार बांधवांनी, दिव्यांग बांधवांनी या ठिकाणी जमा केले, परंतु जमा केल्यानंतर त्याचा उपयोग काय झाला तर अजूनपर्यंत सुद्धा एक हजार रुपये त्या ठिकाणी दिव्यांग बांधवांना मिळालेले नाही. तर मग या सर्व दिव्यांग बांधवांना हे पैसे मिळणे गरजेचे आहे. त्यासाठी तहसील कार्यालयात विचारणा केली असता त्या ठिकाणी असे कळलेले आहे की दिव्यांग योजनेचे जे काही लाभार्थी आहेत आणि त्यांना सांगण्यात आलेलं होते की डी बी टी पोर्टलवर नोंद करण्यात यावी, परंतु त्या ठिकाणी डी बी टी पोर्टलवर असा पर्याय अजूनपर्यंत उपलब्ध झालेला नाही की जे दिव्यांग बांधव श्रावणबाळ योजनेत आहे, इंदिरा गांधी योजनेत आहे, परंतु ते दिव्यांग योजनेत त्यांचं नाव डी बी टी पोर्टलवर नाही. डी बी टी पोर्टलवर दिव्यांग योजनेत नाव नोंदवण्यासाठी त्यांना त्या ठिकाणी तो पर्याय उपलब्ध करून देणे गरजेचे आहे, परंतु या ठिकाणी पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला नाही. त्यामुळे दिव्यांग बांधवांना या ठिकाणी हे एक हजार रुपये मिळालेले नाही. तर मग आता दिव्यांग बांधवांनी काय करावे? जर पर्याय उपलब्ध झाला नाही तर त्यांना पुढील हप्तासुद्धा दीड हजार रुपयाप्रमाणेच येणार आहे. तर शासनाने त्या ठिकाणी लवकरात लवकर हा पर्याय उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. त्यासाठी अनेक संघटनांच्या मा-, मार्फत या ठिकाणी निवेदने दिल्या देण्यात आलेले आहेत. त्याच पद्धतीने आता दिव्यांगांना वाढीव अनुदानासाठी पोर्टलवर पर्याय उपलब्ध करून देण्यासाठी, अ, शेगाव तालुका अहिल्यानगर जिल्हा या ठिकाणी निवेदन देण्यात आलेले आहे. त्यांनी त्याबाबत ती महत्त्वाची बातमी आहे बघा, त्यानुसार आपल्याला कळेल की या ठिकाणी कशा पद्धतीने मागणी केलेली आहे. दिव्यांग बांधवांना संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ अनुदान योजनेअंतर्गत मिळणाऱ्या अनुदानाबाबत तसेच पोर्टलवरील तांत्रिक अडचणी येत आहेत. महाराष्ट्र राज्य शासनामार्फत राज्यातील दिव्यांग बांधवांना संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे श्रावणबाळ योजना अंतर्गत अडीच हजार रुपये मासिक अनुदान देण्यात येत आहे दिव्यांग बांधवांसाठी. प्रत्यक्षात काही दिव्यांग बांधवांना दीड हजार रुपयेच मासिक अनुदान प्राप्त झालेले आहे, तर अशा तर काहींना अडीच हजार इतके पूर्ण अनुदान प्राप्त झालेले आहे, तर काहींना अनुदानच मिळालेले नाही, त्यांना दीड हजार रुपये इतके अनुदान मिळालेले आहे. अशा लाभार्थ्यांची माहिती तहसील कार्यालयात संजय गांधी विभागाच्या पोर्टलवर नोंदवण्याचे काम सुरू आहे. मात्र या पोर्टलवर दिव्यांग लाभार्थ्यांची माहिती भरण्यासाठी आवश्यक पर्याय ऑप्शन उपलब्ध नसल्यामुळे माहिती भरता येत नाही.
याशिवाय श्रावणबाळ अनुदान योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थी आहेत, म्हणजे त्यांनी श्रावणबाळ योजनेत नाव नोंदवताना दिव्यांग लाभार्थी म्हणून नाव नोंदवलेले आहे. जे एकाच वेळी या योजनांमध्ये पात्र आहेत त्यांच्या बाबतीत देखील पोर्टलवर दिव्यांग हा पर्याय उपलब्ध नसल्यामुळे माहिती नोंदवताना अडचणी येत आहे. तसेच काही दिव्यांग बांधवांना नियमित अनुदान येत होते, परंतु यावेळी त्यांना अनुदानच आलेले नाही. याबाबत सावली दिव्यांग संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाबासाहेब महापुरे, सावली दिव्यांग संघटनेचे शेगाव तालुका अध्यक्ष चांद शेख यांनी जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर या ठिकाणी निवेदन दिले आहे. मग जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन देऊन त्यांनी सांगितले आहे की मागणी केलेली आहे सरकारकडे की पोर्टलवरील तांत्रिक अडचणी तात्काळ दूर करून सर्व पात्र दिव्यांग लाभार्थ्यांची माहिती नोंदविण्यास सुलभता करावी. ज्या लाभार्थ्यांना चुकीने दीड हजार रुपये इतकेच अनुदान देण्यात आलेले आहे त्यांना शासनाच्या नियमानुसार पूर्ण अडीच हजार रुपये मासिक अनुदान मिळावे. ज्या दिव्यांग बांधवांना अनुदानच मिळालेले नाही त्या बांधवांना देखील अनुदान मिळण्याबाबत कार्यवाही करावी, अशा प्रकारची मागणी आता शासनाकडे करण्यात आलेली आहे. तरी शासनाने यावर लवकर लवकरात लवकर दखल घेऊन सर्व दिव्यांग बांधवांना फरकासहित पुढील महिन्यात अडीच हजार रुपये पेन्शन देण्यात यावी अशी मागणी सर्व ठिकाणाहून केली जात आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती, कारण की डी बी टी पोर्टलवर या ठिकाणी तुम दिव्यांग योजनेसाठी नाव नोंदवण्यासाठी ऑप्शन न मिळाल्यामुळे, ऑप्शन न दिल्यामुळे या ठिकाणी दिव्यांग बांधवांना उर्वरित एक हजार रुपये आलेले नाहीत. तरी दिव्यांग बांधवांनी काळजी करू नये, लवकरात लवकर हे पैसे शासनाच्या मार्फत ज्यावेळेस तुमचं नाव डी बी टी पोर्टलवर नोंदवलं जाईल तेव्हा येतील. परंतु तुम्ही जर काही कागदपत्र दिलेले नसतील अजूनपर्यंत तर ते लवकरात लवकर नेऊन संजय गांधी विभाग तुमची तहसील कार्यालय शाखा असेल त्या ठिकाणी नेऊन द्या. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त निराधार बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.